नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासन त्याचबरोबर केंद्र सरकारमार्फत किंवा केंद्र शासनामार्फत विविध पदांसाठी भरती जाहिराती सुरू आहेत. जवळपास 2450+ जागांसाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कमीत कमी 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. अशाच काही महत्त्वाच्या अशा सर्व भरतींचे अपडेट आपण एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून त्याबाबत तुम्हाला कल्पना मिळेल आणि तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकाल. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, 5 वेगवेगळ्या भरतींचा अपडेट आपण एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या बाबतीत तुम्ही या ठिकाणी शॉर्ट इन्फॉर्मेशन घेऊन त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकाल. बघा, पहिली जी जाहिरात आहे ती या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या नगर अभियंता कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महानगरपालिकेमार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. तुम्हाला नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकता. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य 250 जागा आहेत, अभियंता यांत्रिक विद्युत 130 जागा आहेत, स्थापत्य दुय्यम अभियंता 233, तर दुय्यम अभियंता यांत्रिक विद्युतच्या 77 जागांची भरती होत आहे. अशा टोटल 690 जागा या जाहिरातीमध्ये या ठिकाणी भरल्या जात आहेत. जर तुम्ही यामध्ये जर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करू शकता या 690 जागांसाठी. क्वालिफिकेशन काय लागणार आहे शॉर्टमध्ये आपण बघूया. यामध्ये शैक्षणिक पात्रता बघू शकता. पहिल्या पदासाठी 10वी उत्तीर्ण, सिव्हिल किंवा कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी किंवा त्या रिलेटेड तुमच्याकडे सर्टिफिकेशन असणे आवश्यक आहे, डिप्लोमा असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 2 साठी सेमच 10वी उत्तीर्ण आणि रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तुमचा डिप्लोमा किंवा समतुल्य तुमचं काही क्वालिफिकेशन असेल तर अर्ज करू शकता. तिसऱ्या पदासाठी सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी किंवा त्या रिलेटेड आणि MSc IT. चौथ्यासाठी यांत्रिक विद्युत किंवा ऑटोमोबाईल रिलेटेड पदवी आणि MSc IT असणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी या पदासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. शॉर्टमध्ये फक्त तुम्हाला डेट्स मी या ठिकाणी सांगत आहे, ज्यामध्ये 26/11 ते 16/12/2024 दरम्यान तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता ऑफिशियल वेबसाईटवर. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही या डिटेलमध्ये व्हिडिओ पाहू शकता. आणि जर इंटरेस्टेड असाल तर एज क्वालिफिकेशन काय आहे या सर्व गोष्टींची माहिती घेऊन अर्ज करू शकाल. दुसरी जी जाहिरात आहे ती या ठिकाणी मित्रांनो महानिर्मिती, महाराष्ट्र शासनाच्या महानिर्मिती विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली सरळ सेवा भरती आहे, ज्यामध्ये तंत्रज्ञ 3 ही पदे या ठिकाणी भरली जात आहेत. यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. आता आपण बघूया यामध्ये टोटल वॅकन्सीज कोणकोणत्या आहेत आणि कशा प्रकारे तुम्हाला अर्ज करता येईल. तर बघा, टोटल 800 जागा या ठिकाणी मित्रांनो भरायच्या आहेत, ज्यामध्ये सामान्य अर्थात महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्त उमेदवार, इतर उमेदवार यांच्यासाठी टोटल 400 जागा आहेत जनरल कॅटेगरीला. त्यानंतर या ठिकाणी जे कंपनीचे 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे तुम्ही जर कारागीर असाल, कुशल प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार असाल तर 160 जागा भरल्या जात आहेत. त्याचबरोबर महानिर्मिती कंपनीचे 1 ते 4 वर्ष कालावधीचे तुम्ही जर प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार असाल तुमच्यासाठी 160 जागा आहेत. त्याचबरोबर महानिर्मिती कंपनीच्या BTR अंतर्गत अभ्यासक्रम पूर्ण केलेले जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 800, माफ करा 80 जागा, अशा टोटल 800 जागा भरल्या जात आहेत. यामध्ये सुद्धा ओपन फील्डमधून या ठिकाणी सामान्यसाठी 400 जागा आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी जरी तुम्ही उमेदवार या रिलेटेड महानिर्मिती रिलेटेड पहिला नसाल तरी तुम्ही 400 जागांसाठी अर्ज करू शकता. आता या ठिकाणी क्वालिफिकेशन वगैरे या गोष्टी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मी शॉर्टमध्ये दिलेला आहे.
ज्यामध्ये तुमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये ITI असणे आवश्यक आहे. ITI नसेल तर NCTVT किंवा MSCVT झालेला असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. महत्त्वाच्या तारखा 26/11/2024 पासून 26/12/2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अगेन याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहून यासाठी लागणारं क्वालिफिकेशन डिटेलमध्ये किंवा इतर सर्व गोष्टी पाहून अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, तिसरी जी जाहिरात आहे ती या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स यांच्यामार्फत ही भरती होत आहे, ज्यामध्ये आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स किंवा AOC या डिपार्टमेंटमध्ये ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच्या जागा आहेत, सेपरेट आहेत, तुम्हाला नोकरी महाराष्ट्रामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची मिळू शकते. यामध्ये तुम्ही बघू शकता, मटेरियल असिस्टंटच्या 19 जागांसाठी भरती होत आहे. ज्युनियर ऑफिस असिस्टंट 27 जागा आहेत, सिव्हिल मोटर ड्रायव्हरच्या 4, टेली ऑपरेटर ग्रेड 2च्या 14, फायरमॅनच्या 247, कार्पेंटर जॉईनरच्या 7, पेंटर डेकोरेटरच्या 5, MTSच्या 11, तर ट्रेड्समन मेटच्या टोटल 389 जागा भरल्या जात आहेत. आता या ठिकाणी क्वालिफिकेशन प्रत्येक पदासाठी मला कव्हर करता आलेलं नाही या व्हिडिओमध्ये, मात्र अगेन याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. फक्त 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही MTS tradesman सारख्या पदांसाठी अर्ज मित्रांनो करू शकता. हे फार महत्त्वाचं आहे. पे स्केल सुद्धा तुम्हाला चांगला मिळत आहे, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरीची संधी या ठिकाणी मिळत आहे. यासाठी बघा, ऑनलाईन अप्लाय करायचं तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवर अगेन मी डिटेलमध्ये सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ अवेलेबल आहे, तो पाहून तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. याच्या जवळपास 600+ जागांसाठी ही भरती मित्रांनो या ठिकाणी होत आहे. पुढची जी जाहिरात आहे ती या ठिकाणी मित्रांनो बॉम्बे मर्चंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेमार्फत एक शेड्यूल बँक आहे मल्टी स्टेटमधली, त्यामुळे नक्कीच चांगली सॅलरी, चांगले बेनिफिट्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि नक्की तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. जॉब लोकेशन तुमचं महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणी राहणार आहे, त्यामुळे अगेन यामध्ये सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरीची संधी मिळत आहे. ही जी कोऑपरेटिव्ह बँक आहे याच्या टोटल 52 ब्रँचेस आहेत अक्रॉस 10 स्टेट्स, 10 राज्यांमध्ये, त्यामुळे नक्कीच चांगल्या बँकेमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला मिळत आहे. आणि सध्या जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये तुम्हाला जॉब लोकेशन हे महाराष्ट्र आणि गुजरात राहणार आहे. यामध्ये प्रोबेशनरी ऑफिसर POच्या 60 जागा आहेत, तर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असिस्टंटच्या 75 जागांसाठी भरती होत आहे. Graduation in any discipline minimum 50% marks असणे आवश्यक आहे. फ्रेशर असाल, एक्सपिरियन्स असाल, दोन्ही अप्लाय करू शकता. Most of the vacancies are in the state of Gujarat and Maharashtra. Gujarat आणि महाराष्ट्रामध्ये या जागा भरल्या जात आहेत, ही फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरीची संधी मिळू शकते. वयाची अट सर्वांसाठी 1/11/2024ला 35 वर्ष ही राहणार आहे. यासाठी अप्लाय करण्यासाठी अगेन 30/11/2024 पासून 25/12/2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. IBPS मार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला जे प्रोसेस असणार आहे ते चांगल्या प्रकारे पार पाडली जाईल आणि तुमची रिक्रुटमेंट चांगल्या प्रकारे होणार आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. ही चौथी जाहिरात आहे जी महत्त्वाची आहे, जी मी कव्हर केलेली आहे. लास्टची जाहिरात आपण बघूया मित्रांनो, पाचवी जाहिरात जी Supreme Court of India SCI मार्फत या ठिकाणी होत आहे. यामध्ये जर बघितला मित्रांनो तर टोटल कोर्ट मास्टर शॉर्टनच्या 31 जागा भरल्या जात आहेत, सिनियर पर्सनल असिस्टंटच्या 33 जागा भरल्या जात आहेत, तर पर्सनल असिस्टंटच्या 43 जागांसाठी भरती होत आहे. यामध्ये बेसिक पेज मित्रांनो तुम्ही बघू शकता फार चांगल्या प्रकारचा तुम्हाला मिळत आहे. सॅलरी बेनिफिट सर्व गोष्टी या फार चांगल्या आहेत. एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे या ठिकाणी आहे. तुम्ही एक्झाम ही महाराष्ट्रामध्ये राहून देऊ शकता.
आता यासाठी मित्रांनो, शैक्षणिक पात्रता बघा. पहिल्या पदासाठी विधी पदवी, शॉर्ट हँड असणे आवश्यक आहे, टायपिंग असणे आवश्यक आहे, 5 वर्षाचा अनुभव मागितला आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या पदासाठी अनुभव गरजेचा नाही, फक्त पदवीधर असाल आणि तुमचे शॉर्ट हँड आणि टायपिंग स्पीड असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. 110 शब्द प्रति मिनिट आणि 100 शब्द प्रति मिनिट प्रत्येक पदासाठी या ठिकाणी वेगळं मागितलेलं आहे. आता या ठिकाणी सुद्धा मित्रांनो, ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी 4/12/2024 पासून 25/12/2024 पर्यंत अर्ज करू शकता. यासाठी जनरल ओबीसीला 1000 रुपये फॉर्म फी आहे, तर SC ST ex serviceman handicap कॅन्डिडेटला 250 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेले आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही फी या ठिकाणी भरू शकता. टोटल 5 जाहिरातींची माहिती मी या ठिकाणी मित्रांनो कव्हर केली आहे शॉर्टमध्ये. प्रत्येक जाहिरातीचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्हाला स्पेसिफिक भरतीबाबतची माहिती हवी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ती पाहू शकता. भरपूर जागा आहेत मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. यापैकी कोणत्याही एका जाहिरातीबाबत काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.